नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या ब- कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे आणि त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजची कांद्याची बाजार समिती मिळत राहील. चला तर जाऊन घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक. पोवळ कांदा आवक होती दोन हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. आपल्या हातातील दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पोवळ कांदा आवक होती एक अठरा हजार, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार एकशे बावीस रुपये. चांदवड आवक होती तेरा हजार एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे बारा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर. लाल कांदा आवक होती नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहा रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे अकरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती तीन हजार एकशे पाच रुपये, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये. लाल कांदा लासलगाव आवक होती सत्तावीस हजार चोपन्न क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार नऊशे बारा रुपये. धुळे आ लाल कांदा आवक होती सातशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे सत्तर रुपये. येवला आंदसूल लाल कांदा आवक होती आठ हजार क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे पस्तीस रुपये. येवला लाल कांदा आवक होती बारा हजार क्विंटल, किमान दर मिळाला सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार सातशे सव्वीस रुपये..